हरियाणाची सुंदर युट्यूबर jyoti malhotra ही पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती, ते आता सिद्ध झालंय. पोलिसांनी तिला पकडलंय, तिला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आता डॉक्टर यात्री या युट्यूबरच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ज्योतीनंतर आता डॉक्टर यात्री म्हणजेच नवांकुर धनखर याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी नेटिझन्स करतायत. कारण गेल्या वर्षी मार्चमध्ये डॉक्टर यात्री पाकिस्तानी दूतावासाच्या राष्ट्रीय दिनाच्या पार्टीत दिसला होता. त्यावेळी ज्योती आणि पाकिस्तानी दूतावासातील अधिकारी दानिशला मैत्रीपूर्ण पद्धतीनं तो भेटताना दिसला होता. त्यामुळे डॉक्टर यात्री आणि पूजा यांचं नेमके संबंध कसे होते, त्यांचा देखील या हेरगिरी प्रकरणात काही सहभाग होता का आणि आता डॉक्टर यात्रीची चौकशी का व्हावी, यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Operation सिंदूर नंतर भारत पाकिस्तानचे संबंध ताणलेले आहेत. सिंदूर फक्त स्थगित केलाय. या पार्श्वभूमीवर हरियाणाची सुंदर युट्यूबर पूजा मल्होत्रा ही पाकिस्तानची गुप्तहेर निघते. तिला अटक केली जाते आणि माध्यमात पुन्हा एकदा एका वेगळ्याच युट्यूबरचं नाव चर्चेत येतं. ते नाव असतं डॉक्टर यात्री. आता या डॉक्टर यात्रीची पण चौकशी करा अशी मागणी होते, कारण डॉक्टर यात्रीचं आणि पूजाचं कनेक्शन समोर येतं. गेल्या वर्षी मार्चमध्ये डॉक्टर यात्री पाकिस्तानी दूतावासाच्या राष्ट्रीय दिनाच्या पार्टीत दिसलेली असते. गेल्या वर्षी मार्चमध्ये डॉक्टर यात्री पाकिस्तानी दूतावासाच्या राष्ट्रीय दिनाच्या पार्टीत दिसलेला असतो, ज्यामध्ये तो ज्योती आणि पाकिस्तानी दूतावासातील अधिकारी दानिशला मैत्रीपूर्ण पद्धतीनं भेटताना दिसतो आणि ज्योतीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर डॉक्टर यात्री सोबतचा एक नवा कोरा फोटो सेल्फी अपलोड देखील केलेला असतो. त्यामुळे आता त्याचं नाव चर्चेत आलंय. तर आता आपण हा डॉक्टर यात्री नेमका कोण आहे हे आधी समजून घेऊयात. तर डॉक्टर यात्री याचं खरं नाव नवांकुर धनखर आहे. त्याचा जन्म 2 मार्च 1996ला हरियाणातील रोहतक इथल्या एका जाट कुटुंबात झाला. शालेय शिक्षण रोहतकमध्ये झालं. त्यानंतर मद्रास मेडिकल कॉलेजमधून MBBSची पदवी घेतली. त्यानंतर नवांकुर रोहतक ऐवजी मुंबईत स्थलांतरित झाला. MBBS पदवी घेतल्यानंतरही त्याला वैद्यकीय व्यवसाय आवडला नाही, त्यामुळे त्यांनी प्रॅक्टिस केली नाही. शेवटी प्रवास आणि ब्लॉगिंगच्या आवडीमुळे 30 सप्टेंबर 2017ला त्याने यूट्यूब चॅनल डॉक्टर यात्री सुरू केलं, ज्याद्वारे प्रवासाचे व्हिडिओ आणि अनुभव तो लोकांसोबत शेअर करू लागला. ट्रॅव्हल ब्लॉग व्यतिरिक्त तो दुसऱ्या चॅनलवरून प्रश्नोत्तराचे व्हिडिओ देखील अपलोड करत असत. नवांकुर याने सोशल मीडियावर सांगितलंय की त्याचं स्वप्न जगातील प्रत्येक देशात प्रवास करायचंय. आतापर्यंत त्याने 95हून अधिक देशात प्रवास केलाय. यामध्ये Pakistan, Dubai, Nepal, Malaysia, Singapore, Russia, Maldives, Sri Lanka, Japan या सगळ्यांचा समावेश आहे.
2018ला जपान ट्रिपमुळे त्याला लोकप्रियता मिळाली आणि त्याचे सबस्क्रायबर्स वाढले आणि कमाईत देखील मोठी वाढ झाली. नवांकुर महाराष्ट्रातील मुंबई इथे राहतो आणि सध्या तो आयर्लंडच्या ट्रिपवर आहे. त्याच्या सुरुवातीच्या आंतरराष्ट्रीय ट्रिपमध्ये त्याच्या पालकाने त्याला आर्थिक मदत केली होती. त्यानंतर जेव्हा तो कमाई करू लागला तेव्हा तो स्वतःच्या खर्चानं आंतरराष्ट्रीय प्रवास करू लागला, असं तो स्वतः सांगतो. दरम्यान नवांकुर धनकरचं लग्न आत्ता 5 महिन्यापूर्वी झालंय. झज्जरच्या बहादूरगड इथल्या एका मुलीशी तो विवाहबद्ध झालाय. लग्नात नवांकुरनं गुडघेवर बसून त्याच्या मंगेतरला अंगठी घातली. नवांकुरने याचा व्हिडिओ त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरही शेअर केला. त्याचे यूट्यूबवर 17,05,000 फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर 6 लाख फॉलोअर्स आहेत. आता मात्र ज्योतीला अटक झाल्यानंतर आणि ज्योतीसोबतच्या त्याच्या सेल्फीनंतर आणि पाकिस्तानी दूतावासाच्या राष्ट्रीय दिनाच्या पार्टीतल्या सहभागानंतर हे दोन प्रसंग आता नवांकुरला चांगलंच अडचणीत आणू शकतात. कारण आता नवांकुरच्या चौकशीची मागणी होतीये. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? नवांकुरची चौकशी व्हावी का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.